नमस्कार मंडळी, आज आहे सोमवती अमावस्या. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. म्हटलं दुपारपासूनच म्हणजे 10:30 ते 10:45 झालेले आहेत. तर मग म्हटलं स्वयंपाक करून घेऊया आधी, नंतर सगळे कामं करूयात. तर इथे ते कढईमध्ये कांदा वगैरे बारीक कट करून टाकलेला आहे. तेजपान मस्तपैकी टाकून दिलेले आहेत, 2 तोडून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 2 टोमॅटो बारीक क्रश करून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे धणा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला असं टाकून सगळं छान असं मिक्स करायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे त्याला छान तरी येते. थोडंसं उकळलं पाणी पूर्ण आटतं तोपर्यंत आपण छान मसाला त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हवी की ग्रेव्ही तुम्ही बनवायची आहे. त्याच्यानंतर बॉईल केलेले वाटाणे इथे टाकून घेतलेले आहेत मीने. फ्रेश वाटाणे आहेत पण थोडे गरम पाण्यातून काढून घेतलेले आहेत ते. आणि ते टाकून छान अशी ग्रेव्ही तुम्हाला किती हवी त्यानुसार पाणी टाकायचं आणि छान उकळी आणायची आहे त्या ग्रेव्हीला. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि साईडला मी इथे म्हणजे बटाटे बॉईल करून घेतलेले होते, शिजवलेले बटाटे, ते आपल्याला हाताने क्रश करून टाकायचे आहेत. आणि अगदी चविष्ट अशी भाजी लागते ही, खूप टेस्टी लागते. आणि थोडा वेळ तिला छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटापर्यंत छान उकळी घ्यायची हिला. चपातीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता, पराठ्यासोबत, नानसोबत किंवा मग पुरीसोबत वगैरे सुद्धा ही छान लागते. आणि प्लेन राईससोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अगदी मस्त अशी टेस्टी भाजी होते ही. वेगळीच टेस्ट लागते तिची आणि खायलासुद्धा आपलं म्हणजे मन इतकं अगदी छान अशी घट्टशी भाजी होते ही. तर भाजी बनवून तयार झालेली आहे. म्हटलं बाकीची पुढची कामं नंतर करूया. आज अमावस्या आहे तर अमावस्येनिमित्ताने सगळंच घरात वगैरे जे उपाय करायचे असतात त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला भरपूर वेळा टाकलेले आहेत तसे तर, पण म्हटलं आज आधी स्वयंपाकच करून घेते. मग 10 10:30 झाले होते, मग म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून घेते. आता भाजी वगैरे तर तयार करून झालेलीच आहे. मग इथे चपाती वगैरे बनवून घेत आहे मी इथे. आणि हा सगळा स्वयंपाक वगैरे झाला की म्हणजे कसं ते जे कामं आहेत ते करायला आपल्याला टाईमही भेटतो आणि व्यवस्थित करता येतात. नाही तर मग हे राहिलं की मग आधी सगळ्यात आधी तर पाणी येतं, मग कपडे वगैरे धुतली. आणि यश आणि पलक त्यांचे एक्झाम आहेत तर ते गेलेले आहेत स्कूलमध्ये, तर स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे माझा सगळा. तर त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे. स्वयंपाक झाला म्हणजे लगेचच मी क्लीन वगैरे करून घेत असते. मग आपल्याला नंतर कंटाळाच येतो जेवण वगैरे झाला की नंतर साफ करायचं आणि काही पडलं असेल तर ते सुद्धा असं सुकून जातं आणि कडक होतं, मग जास्त त्रास आपल्यालाच होतो साफसफाई करण्यासाठी. म्हणून सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे झाला की सगळं व्यवस्थित जागेवर ठेवून सगळं स्वच्छ वगैरे करून घ्यायचं आहे. किचन ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग पोछा वगैरे मारून घेत आहे मी इथे.
आता 11 वाजत आलेले आहे. स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे मी आधीच आणि म्हटलं चला आता पोछा वगैरे मारून घेऊया. देवपूजा वगैरे तर करून झालेलीच होती, पण मी देवपूजेचा वगैरे व्हिडिओ आधी घेतलेला आहे, म्हणजे देव धुवायचा, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते पुढे. तर इथे पोछा वगैरे मारून घेते. पोछ्याच्या पाण्यामध्ये आपल्याला अमावस्या, पौर्णिमा आणि दर शनिवारी त्याच्यामध्ये खडे मीठ वगैरे टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आणि गोमूत्र वगैरे टाकायचं आणि त्या पाण्याने पूर्ण घरामध्ये असा पोछा वगैरे मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकल्यावर, पोछा मारल्यावर निगेटिव्हिटी एनर्जी जी घरात असते ती पूर्ण नाहीशी होते आणि निगेटिव्ह एनर्जी घरातसुद्धा येत नाही. अगदी पॉझिटिव्ह असं वाटतं आपल्याला आणि छान वातावरण घरातलं एक प्रकारे चांगलं वातावरण तयार होतं. आणि तुम्हाला माहिती आहे सायंटिफिक कारण म्हणजे जम्स वगैरे काहीही राहत नाही त्याच्यामध्ये, तर म्हणून हळद, मीठ आणि गोमूत्र टाकून पोछा मारायचा आहे. तुम्ही डेली मारला तरी चालेल, नाही तर दर शनिवारी मारून घ्यायचा आणि सणासुदी, अमावस्या, पौर्णिमा ह्या दिवशी नक्की मारायचा पोछा वगैरे. त्याच्यानंतर उमरा वगैरे स्वच्छ असा करून घेतलेला होता, पुसून घेतलेला होता, कारण शुक्रवारीसुद्धा हळदीचं लेपन वगैरे केलेलं होतं. पण म्हटलं चला आज अमावस्या आहे तर अमावस्येच्या दिवशीही करायचं असतं, पौर्णिमेला करायचं असतं, मग सणासुदीही करायचं असतं. तर उद्यासुद्धा करायचं आहे, गुढीपाडवा आहे उद्या. तर तेच मी हळदीला लेपन वगैरे करून घेत आहे इथे. तर हळदीचं लेपन वगैरे करून झालेलं आहे, पुसून वगैरे आधीच घेतला होता, दिवासुद्धा सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे मी इथे. आणि पोछा मारल्यानंतर हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, मग त्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. कुंकू आणि स्वस्तिक वगैरे काढून घेतलेले आहे मी इथे. मग नंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचा, थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, त्याच्यानंतर फुलं वगैरे व्हायची आहेत, उंबऱ्याची पूजा वगैरे करून घ्यायची. तर या पद्धतीने उंबऱ्याची पूजा मी करत असते. दर शुक्रवारीच करते तसं तर, आणि काही सण वगैरे वारमध्ये आला तर तेव्हाही करते आणि अमावस्या आणि पौर्णिमेलासुद्धा करायचं असतं हे. व्हिडिओ कसा लवकर टाकणार होती पण लवकर अपलोड होतच नाही, नेटवर्क प्रॉब्लेममुळे थोडासा प्रॉब्लेम होतो मला टाकायला. तर हे बघा सगळ्या उंबऱ्याची पूजा वगैरे करून झालेली आहे आणि छानपैकी अशी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे, दिवा वगैरे लावून दिलेला आहे, पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने उंबऱ्याची पूजा वगैरे करायची आहे. तुम्ही सकाळीच केलं तरीही चालणार आहे, पण माझं जेव्हा जमतं, ज्या हिशोबाने जमतं त्या पद्धतीने मी इथे करत असते. तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता, अमावस्या ज्या टायमात असते तेव्हा केलं तरीही चालतं. तर एक मुठ्ठी भरून इतके मी इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते त्याचा बाई वेगळा असा भात बनवून घेणार आहे.
मीठ न टाकता आपल्याला अळणी भात बनवायचा आहे. हा भात काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये झाल्यानंतर आणि तो 12 वाजेच्या आत म्हणजे 12 वाजता बरोबर त्याच्या आधीच किंवा मग 12 वाजता आपल्याला हा भात आणि त्याच्यावर थोडी दही टाकायची आहे. असा हा करून मग त्याची पूजा वगैरे करून घ्यायची. त्याच्यावर थोडीशी ते हळदी कुंकू वगैरे पूजा करून घ्यायची आणि काळे तीळ असतील तर ते टाकायचे. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी हा भात आपल्याला वर ठेवायचा असतो, टेरेसवर तुमच्या ठेवायचा आहे. टेरेस नसेल तर गॅलरीत किंवा मग मोकळं खाली अंगण असेल तिथे ठेवला तरीही चालतं. तर हे बघा, देवपूजा आता आधी झालेलीच होती, पण त्याच्या आधी मी देव असे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे असते. त्याच्यासाठी मी पितांबरी वगैरे नाही वापरत, पावडर वगैरे काहीच. देव धुण्यासाठी मी फक्त पंचामृत वापरते. पंचामृत बनवून घेतलेलं असतं आणि त्याच्यामध्ये ना लिंबूचा रस वगैरे टाकून घेते पंचामृतामध्ये, किंवा मग दहीमध्ये पंचामृत लिंबूचा रस वगैरे टाकायचा दहीमध्ये फक्त, आणि ते सगळं देवांना अशा पद्धतीने लावून ठेवून द्यायचं आहे आणि थोडा वेळ तसेच ठेवून द्यायचे आहेत पूर्ण दह्यामध्ये लावून. आणि लिंबूची जी साल असते ना ती घ्यायची, त्याच्याने घासून काढायचे आहेत आपल्याला स्वच्छ. आणि देव असे अगदी छान मस्त आणि शायनी अशी येते त्यांनासुद्धा, इतके छान निघताना, कारण दही हा आम्ल पदार्थ असतो आणि त्याच्यात थोडंसं लिंबू वगैरे अजून पिळून घ्यायचं आहे. आणि हे सगळं छान लावून इथे लिंबूची जी साल असते तिच्यानेच आपल्याला घासायचे आहे, ब्रश वगैरे नाही घ्यायचा. तर या पद्धतीनेच मी देव वगैरे नेहमी देवांची आंघोळ वगैरे घालवत असते, कारण देवांची आपण प्राणप्रतिष्ठा वगैरे केलेली असते, तर देव कधीही पितांबरीने किंवा ब्रश लावून वगैरे धुवायचे नाही, तर अशाच पद्धतीने स्वच्छ वगैरे करायचे देव. तर मी ते इथे स्वच्छ वगैरे करून घेतले होते आणि मग त्याच्यानंतर असेच थोडा वेळ ठेवून दिलेले, कारण थोडा वेळ ठेवले म्हणजे कसं ते छान असे अगदी निघतात, चकाकी येते त्यांना. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी इथे. तर हे बघा, अशा पद्धतीने लावून इथे ठेवून दिलं आणि एक एक देव छान मस्त असा धुवून घेतलेला आहे. लिंबूच्या सालीने चोळून घ्यायचं चांगला. नंतर जवळजवळ तुम्ही इथे 10 ते 15 मिनटं यांना ठेवू शकता आणि नंतर मस्त असे स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने छान असे चांगल्या पाण्यातून मी इथे काढून घेतलेले आहेत. आणि हे बघा, परत पाणी टाकून त्यांच्यावर मस्तपैकी अशी देवांची आंघोळ वगैरे घालून घेतलेले आहे आणि मस्त असे निघालेले आहेत. तुम्ही बघू शकताय फरक देवांमध्ये. तर अशा पद्धतीने देवांना आंघोळ वगैरे घालायची अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आणि सणासुदीला पंचामृतानेच देव साफ करायचे. तर हे बघा, मस्त असे देव निघालेले आहेत. म्हटलं हा व्हिडिओ नंतर लावला, देवपूजा आधी सकाळीच झाली होती, तर आधी ते काम केलं होतं मी इथे. त्याच्यानंतर आता स्वयंपाक तुम्ही बघितलाच बनवून झालेला आहे. तर मग आता इथे देवापुढे नैवेद्य वगैरे ठेवलं आणि देवपूजा केव्हाचीच झालेली आहे. तर अशा पद्धतीने देवांची पूजा वगैरे करून झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही, नैवेद्यही दाखवून दिलेला आहे. तर आजचा हा असा व्लॉग होता. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.